ओम शांती. आज आहे नऊ पाच दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला नशा असायला हवा की ज्या शिवाची सर्वजण पूजा करतात तो आता आपला पिता बनला आहे. आपण त्याच्या सन्मुख बसलो आहोत. प्रश्न आहे, मनुष्य ईश्वराकडे क्षमा का मागतात आणि मग काय त्यांना क्षमा मिळते का? उत्तर आहे, मनुष्य समजतात की आपण जी पापकर्म केली आहे त्याची सजा ईश्वर धर्मराजाद्वारे देतील म्हणून क्षमा मागतात, परंतु त्यांना आपल्या कर्मांची सजा कर्मभोगाच्या रूपामध्ये भोगावीच लागते. ईश्वर त्यांना काही कोणते औषध देत नाहीत. गर्भ जेलमध्ये देखील सजा भोगायच्या आहेत. साक्षात्कार होतो की तू हे हे केले आहेस, ईश्वरीय डायरेक्शन प्रमाणे चालला नाहीस म्हणून ही सजा आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, स्वउन्नती करण्यासाठी बाबांच्या सेवेमध्ये तत्पर राहायचे आहे. फक्त खाणे पिणे झोपणे हे म्हणजे पद गमावणे आहे. दुसरा पॉइंट आहे, बाबांचा आणि शिक्षणाचा मान ठेवायचा आहे. देही अभिमानी बनण्याचा पुरुषार्थ पूर्णपणे करायचा आहे. बाबांच्या शिकवणींना धारण करून सपूत बच्चा बनायचे आहे. आजचे वरदान आहे, सेवा करत असताना उपराम स्थितीमध्ये राहणारे योगयुक्त युक्तियुक्त सेवाधारी भव. स्पष्टीकरण आहे, जे योगयुक्त युक्तियुक्त सेवाधारी आहेत ते सेवा करताना देखील नेहमी उपराम राहतात. असे नाही की सेवा जास्त आहे म्हणून अशरीरी बनू शकत नाही, परंतु लक्षात राहावे की माझी सेवा नाही, बाबांनी दिली आहे, म्हणजे मग निर्बंधन राहाल. मी ट्रस्टी आहे, बंधनमुक्त आहे, अशी प्रॅक्टिस करा. अतीच्या काळामध्ये अंतिम स्टेज कर्मातीत अवस्थेचा अभ्यास करा. जसे मधून मधून संकल्पांच्या ट्रॅफिकला कंट्रोल करता तसे अतीच्या काळामध्ये अंतिम स्टेजचा अनुभव करा, तेव्हा अंतिम समयी पास विथ ऑनर बनू शकाल. स्लोगन आहे, शुभभावना कारणाला निवारणामध्ये परिवर्तन करते. ओम शांती.